लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
विटा परिसरातील साखर कारखाने सुरू झाल्यानंतर आता परिसरात ऊस वाहतुकीला वेग आला आहे. परंतु याचबरोबर वाढली आहे अवजड वाहनांची वर्दळ आणि अपघाताचा धोका. विटा परिसरातून ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. रस्त्यांची कामं पूर्ण झाल्यामुळे रस्ते चांगल्या अवस्थेत असले तरी ऊस वाहतूक करताना अनेकदा तांत्रिक अडचणी निर्माण होतात आणि त्यामुळे हे ट्रॅक्टर किंवा ट्रॉली रस्त्याच्या कडेला उभी केली जातात. पण इथंच सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो. ही ट्रॉली किंवा वाहनं उभी करताना त्यावर रिफ्लेक्टर लावले जात नाहीत किंवा नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कोणत्याही सूचना, दिवे किंवा सुरक्षा फलक लावले जात नाहीत आणि त्यामुळेच महामार्गावर अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता वाढते आहे. काही दिवसांपूर्वी असाच एक प्रकार घडला होता. एका डंपरला तांत्रिक अडचण आल्यामुळे तो रस्त्याच्या कडेला उभा करण्यात आला होता. त्यावर रिफ्लेक्टर नव्हता, कोणतीही सूचना नव्हती आणि परिणामी त्या ठिकाणी सलग दोन अपघात घडले. अशाच प्रकारे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॉली देखील रस्त्याच्या कडेला उभ्या केल्या जातात, पण सुरक्षिततेची कोणतीही काळजी घेतली जात नाही. यामुळे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होऊ शकतो आणि यासाठी प्रशासनाने वेळेचं भान ठेवत त्वरित कारवाई करण्याची गरज आहे. रस्त्याच्या कडेला उभ्या राहणाऱ्या वाहनांमुळे अपघाताची शक्यता वाढते आणि त्यामुळे प्रशासनानं सर्व ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर व सुरक्षिततेची साधनं अनिवार्य करण्याचे आदेश देणं आवश्यक आहे.